दीर्घकाळ सुरू असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाला अखेर निर्णायक वळण मिळाले आहे. सरकारमार्फत पाठवण्यात आलेल्या शिष्टमंडळाच्या विनंतीला मान्यता देत आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सरकारचा प्रस्ताव अटीशर्तींसह मान्य केला असून आंदोलन स्थगित करण्याची घोषणा केली आहे. सरकारकडून हैदराबाद गॅझेटियरची तत्काळ अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मंत्रिमंडळ उपसमिती यास मान्यता देणार असून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. याबरोबरच सातारा संस्थान गॅझेटबाबत कायदेशीर बाबी तपासून 15 दिवसात निर्णय देण्याचे आश्वासनही देण्यात आले आहे. दरम्यान, आंदोलनादरम्यान नोंदवलेले गुन्हे मागे घेण्यासंदर्भातही महत्त्वाचा निर्णय झाला आहे. सरकारने सप्टेंबर अखेरपर्यंत सर्व केसेस मागे घेण्याचे आश्वासन दिले आहे. बलिदान दिलेल्या आंदोलकांच्या कुटुंबांना मदत व नोकरीबाबत सरकारकडून स्पष्ट भूमिका मांडण्यात आली आहे. आतापर्यंत 15 कोटींची मदत करण्यात आली असून उर्वरित कुटुंबियांना एका आठवड्यात मदत मिळणार आहे. तसेच राज्य परिवहन किंवा एमआयडीसीमध्ये शासकीय नोकरी देण्यात येईल. शिक्षणानुसार नोकरी देण्याची मागणी जरांगे पाटलांनी सरकारसमोर केली आहे. 58 लाख मराठ्यांच्या नोंदींचे रेकॉर्ड ग्रामपंचायतींना उपलब्ध करून देण्याचे आश्वासन शासनाने दिले आहे. जात पडताळणी समितींसाठी आवश्यक मनुष्यबळ नेमण्यात आले असून जिल्हास्तरावर दर सोमवारी बैठक घेण्याचे ठरले आहे. शिंदे समिती व वंशावळ समितीला मुदतवाढ तसेच जरांगे पाटलांना नोंदी शोधण्याचे अधिकार देण्याबाबतही निर्णय घेण्यात आला आहे. हैदराबाद गॅझेटियर जसाच्या तसा लागू होऊ शकत नाही याबाबत शासनाने स्पष्टता दर्शवली असली तरी मराठा समाजाला तातडीचा दिलासा देण्यासाठी मध्यमार्ग काढण्याचे आश्वासन शासनाने दिले आहे. या सर्व मागण्या मान्य झाल्याने जरांगे पाटील यांनी सरकारने तात्काळ जीआर काढावा, आम्ही आंदोलन स्थगित करीत असून लवकरच मुंबई सोडू असे सांगितले. मराठा समाजाच्या या विजयामुळे आंदोलनकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण असून आपण जिंकलो रे अशी भावना व्यक्त होत आहे.